कांटा लगा या गाण्याची प्रसिद्ध अभिनेत्री शेफाली जरीवाला हिने अवघ्या बेचाळीसव्या वर्षी या जगातून निरोप घेतला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा शेफालीचं निधन हार्ट अटॅकमुळं झालं असं सांगण्यात येत आहे. मात्र त्यानंतर सकाळीच फॉरेन्सिकची टीम आणि पोलिसांचं पथक तिच्या घरी दाखल झाल्यामुळे शेफालीच्या मृत्यूमागील कारण काय आहे असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या मृत्यूचं गूढ वाढत चाललंय. शेफालीच्या मृत्यूनंतर सुरुवातीच्या अहवालांमध्ये अहवालांमध्ये तिचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचे समोर आलंय. अहवालानुसार शेफालीच्या मृत्यूचं कारण हृदयविकार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर तिचा पती पराग त्यागी तिला तातडीने रुग्णालयात घेऊन गेला. पण ती रुग्णालयात पोहोचताच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. मृत्यूचं कारण काय आहे? दुसरीकडे हृदयविकारामुळे मृत्यू झाला की आणखी काही कारण होतं, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. शेफालीच्या मृत्यूनंतर मुंबई पोलीस पहाटे एक वाजता शेफालीच्या घरी पोहोचले. पोलिसांसोबतच फॉरेन्सिक टीमही चौकशीसाठी तिच्या घरी पोहोचली. यानंतर मृत्यूचे कारण जाणून घेण्यासाठी घरात उपस्थित असलेल्या लोकांची चौकशी केली जात आहे. पथक तपास करत आहेत. पोलिसांनी काय म्हटलंय? मुंबई पोलिसांनी सांगितलं की, अभिनेत्रीचा मृतदेह तिच्या अंधेरी येथील राहत्या घरी सापडला आणि तिचा मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पोलिसांना पहाटे एक वाजता ही माहिती मिळाली. सध्या शेफालीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी कूपर रुग्णालयात पाठवण्यात आलाय. मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. स्वयंपाकी मोलकरीणाची चौकशी सुरू घरात सुरू घरात उपस्थित असलेल्या कुटुंबातील सदस्यांची चौकशी सुरू केली. घरात उपस्थित असलेल्या कुटुंबातील सदस्यांची चौकशी केली जात आहे. मृत्यूपूर्वी काय घडलं? तिची प्रकृती कशी बिघडली? या सर्व गोष्टींचा तपास केला जात आहे. यासोबतच रात्री शेफालीच्या स्वयंपाकाची स्वयंपाकी आणि तिच्या घरात काम करणाऱ्या मोलकर मोलकरणीला चौकशीसाठी आंबोली पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. सुरुवातीच्या अहवालात शेफालीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं म्हटलं जातंय. पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर तिच्या मृत्यूमागील खरं कारण काय आहे हे स्पष्ट होईल. अभिनेत्रीच्या अचानक मृत्यूचं कारण काय होते? मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.